की अनेक व्रत आहेत, आराधना आपल्याला करायची आहे, साधना आपल्याला करायची आहे आणि ते करताना मात्र एकादशी करा म्हटलं. एकादशी सर्वांनी केल्या? हा, किती जणांनी महाशिवरात्रीची एकादशी केल्या? हात वर करा बरं. चला, केल्या. पण काल तुम्ही येणार होत्या वेळेवरती, कालच्या पेक्षा अर्ध्याच आल्या आज. पुरुष मंडळींची संख्या वाढली आज. असो. आणि हे करताना मात्र तुळशी माळ किंवा रुद्राक्ष माळ गळ्यामध्ये असली पाहिजे. नवे नवे एक रुद्राक्ष तरी धारण केला पाहिजे. का? कारण नेहमी आपण गंगा, यमुना, सरस्वती, शरयू, नर्मदा, गोदावरी, कावेरी स्नानाला जाऊ शकतो का रोज रोज घरून? आणि म्हणून मात्र घरून रोज जाऊ शकत नाही त्या स्नानाला, तर गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असेल किंवा रुद्राक्ष धारण केला आहे तर जे आंघोळ करतो, स्नान मंत्र मी तुम्हाला सांगितले आहे, तो मंत्र म्हणत स्नान केलं तर ते संपूर्ण पाणी इथून मात्र शरीरावरती जाते आणि त्याचा परिणाम या गंगा स्नानाचं, त्रिवेणी संगम स्नानाचं पुण्य आपल्याला प्रदान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून रुद्राक्ष धारण केला पाहिजे, तुलसी धारण केली पाहिजे, तुळशीची माळ घातली पाहिजे आणि त्याचप्रमाणे आचरण देखील केलं पाहिजे. त्यात रुद्राक्षाचे प्रकार म्हटलं, 14 प्रकारचे रुद्राक्ष आहेत. पहिला एकमुखी रुद्राक्ष. त्या एकमुखी रुद्राक्ष कोणी धारण करावा, कसा करावा, कशासाठी करावा, फार सुंदर वर्णन आहे. आणि ते धारण करताना त्याचा मंत्र देखील सांगितलेला आहे की काय मंत्र उच्चारण करून धारण करायचा. ओरिजिनल जर ओळखायचा असेल रुद्राक्ष, आता बनावटी आलेत, ओरिजिनल ओळखायचा असेल तर त्याला पाण्यात ठेवायचा, दुधात ठेवायचा, तो काय होतंय, खाली तळाशी जाते. वरती तरंगला तर समजायचा तो रुद्राक्ष समजायचा कसा आहे, डुप्लिकेट माल भेटला. आणि तो जर का तळाशी गेला समजायचा ओरिजिनल आहे. हा एकमुखी, या एकमुखी रुद्राक्ष सर्वश्रेष्ठ आहे. साक्षात देवादिदेव महादेवान वर्णन करतात या शिव महापुराण कथेमध्ये की जो कोणी हा रुद्राक्ष धारण करतो त्याला मुक्ती प्रदान झाल्या वाचून राहत नाही, लक्ष्मी प्राप्ती होते आणि म्हणून मात्र मनोकामना पूर्ती होते.
एक मुखी, त्यानंतर दोन मुखी, त्याला देव देवेश रुद्राक्ष म्हटलेला आहे. तीन मुखी, जे साधना करत आहेत त्याला साधनेचं इच्छित फल प्राप्ती पाहिजे, ते तीन मुखी आहे. चार मुखी, ज्याने चतुर्पुरुषार्थ कसे प्राप्त होईल सांगते मी पुढे. या चतुर्पुरुषार्थाचं ज्याला प्रदान व्हावं असं वाटतंय त्याने चार मुखी रुद्राक्ष धारण करायचं आहे. त्यानंतर पंचमुखी रुद्राक्ष, ज्याला पाच मुख आहेत, पापनाश त्याच्या परिधानाने होतोय. त्यानंतर शहामुखी, हा सहामुखी रुद्राक्ष अनेक लोकांच्या उजव्या दंडामध्ये धारण केलेला असतो. आणि या उजव्या दंडामध्ये धारण करताना प्रत्येकाचा मंत्र दिलेला आहे आणि या प्रत्येकांचा मंत्र मी सांगितला तर तुम्हाला मात्र थोडंसं हायपर होऊन जाईल, कारण तुम्ही पहिलं वर्ष आहे शिवपुराण कथा या ठिकाणी श्रवण करत आहात. एवढं महात्म्य कळालं आणि हे शिव महापुराण कथेचं नेमकं रसस्वादन केलं तर तुम्हाला मात्र भार वाटणार नाही. नाहीतर नेमकं कोणता मंत्र कुठं लावायचा विचार कराल आणि मग ते इकडलं तिकडे पलटवून टाकाल, चुकवून टाकाल. त्याच्यामुळे असो. आणि यदा कदाचित कोणाला खरंच करायचं आहे, प्रत्येकाने करा. आणि इच्छा असेल की मंत्रासहित पाहिजे तर मी तुम्हाला देईल. पुढे सहा मुखी नंतर सात मुखी, प्रत्येकांचे गायत्री मंत्र देखील आहेत. या सात मुखी रुद्राक्षाच्या धारणाने धनप्राप्ती होत आहे. आठ मुखी आयुष्य पूर्ती, आयुष्य दीर्घ होत आहे. नवमुखी काल भैरव स्वरूप मानलेला आहे आणि त्याला डाव्या हातात परिधान करतात. सर्वेश्वर भगवंत त्या ठिकाणी स्थित आहे असं संबोधलं आहे. नवमुखी काल भैरव स्वरूप. आणि त्यानंतर पुढे दशमुखी विष्णू भगवंत साक्षात आपल्या इच्छा पूर्ती केल्या वाचून राहणार नाही. सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. एक का होईना, जसा कोणता आपल्याला मिळत असेल त्याला धारण करा. अकरामुखी, अकरामुखी सर्वत्र इच्छित आहे तो मिळतोय, फक्त इच्छा करून पहा. अनेक बिमारी आहेत, रोग आहेत, ब्लड प्रेशर आहे, TB आहे, डायबिटीज आहे, हे सगळे रोग निवारणासाठी अकरामुखी रुद्राक्ष सांगितलेला आहे. त्यानंतर बारामुखी आदित्य समान, आणि या बारामुखी रुद्राक्षाला संन्यासी ऋषी मुनी धारण करतात. कुठे? आपल्या जटेमध्ये. बघितलं असेल सध्या प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये बघितलं असेल की ते रुद्राक्ष अनेक कुठं केसात आहे, कोणाच्या हातात आहे, कोणाच्या गळ्यात आहे, कोणाच्या कमरेला आहे, कारण तो कुठे कुठे कोणता धारण करायचं याचं सुंदर असं वर्णन या शिवमहापुराणामध्ये आलेलं आहे. त्यानंतर 13मुखी, विश्वदेव स्वरूप आहे आणि त्याने काय होतंय तर सौभाग्य प्राप्ती होतंय. तो परिधान केल्यानंतर त्यानंतर 14मुखी, 14मुखी पापनाश, यदा कदाचित काही पापकृत्य घडलं असेल तर तो नाश पावण्याकरता साक्षात शिव स्वरूप असणारा हा 14मुखी. मुख्यतः पंचमुखी, नवमुखी, 11मुखी प्रत्येकां भरपूर लोकांकडे असतोय आणि जो का मिळेना सर्वांनी मात्र त्याला परिधान करा आणि तसाच अगदी शिवस्वरूप आपण होऊ, यात निश्चितच शंका राहणार नाही. आणि का? कारण अखंड आपल्याला स्नान घडतंय ना, गंगेचं, यमुनेचं, सरस्वतीचं. का? कारण मंत्र उच्चारणासहित ते पाणी आपल्या अंगावरून जातंय. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला मी सांगेल काय, अनेक व्रत आहेत आणि त्यातले मुख्यतः दोन नामोच्चारण केलं काल मी, पशुपती व्रत आणि 16 सोमवार. 16 सोमवाराच्या व्रताचं एवढं महात्म्य आहे महाराज की पुत्र प्राप्ती, ज्याला कोणाला मुलगा नाही, संतान नाही, पाहिजे पाहिजे म्हणतात, अनेक लोकांनी श्रवण केल्यानंतर उपाय केलेत आणि त्यांना देखील देवादिदेव महादेवांनी त्यांची हाक ऐकली. अनेक प्रमाण आपल्या जवळ आहेत, निश्चित आपली देखील हाक ऐकेल. पुत्र प्राप्तीसाठी 16 सोमवार व्रत करतात आणि या व्रताने काय रोग असेल, बिमारी असेल तरी, एवढंच नाही तर मुलीला चांगले वर पाहिजे तरी 16 सोमवार उपवास धारण करतात आणि त्याच्यामध्ये अनेक मनोकामना पूर्ती या सोमवाराच्या व्रताने होते. ते म्हणजे 16 सोमवाराचं व्रत. 16 सोमवार उपवास करायचा. देवादिदेव महादेवांचे मात्र पार्थिव शिवलिंग 16 शिवलिंग देखील हर सोमवाराला निर्माण करतात. नाही एवढं शक्य झालं एक केला तरी, आणि हे शक्य नाही झालं तर देवादिदेव महादेवांच्या मंदिरात येऊन 16 सोमवार.